sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष संतोष कानडे यांनी फोंडाघाट हरकुळ खुर्द उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यांनी आज शेवटच्या दिवशी माघार घेतली आहे. श्री कानडे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला काल, आज, उद्याही नितेश साहेबांसोबत अशा आशयाचे स्टेटस ठेवले आहे. संतोष कानडे यांच्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्यासोबतचे फोटो असून दाखवाल ती दिशा, सांगाल तो मार्ग, द्याल ती जबाबदारी, शब्द ही भावना होती, निष्ठा ही श्रद्धा आहे, काल आज उद्याही नितेश साहेबांसोबत असा मजकूर आहे. फोंडाघाट आणि हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघात कानडे यांनी अपक्ष उमेदवारी देखील दाखल केली होती. हे दोन्ही अपक्ष उमेदवारी अर्ज माघार घेतले.
बदलले म्हणजे आमचा कौटुंबिक वाद होता, तो आमचा कौटुंबिक वाद पूर्ण झालेला आहे. आमचे नेते आहेत Nitesh Rane साहेब, त्यांनी काही गोष्टींवरती आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर जी शंका माझ्या मनावर होती त्याचं निरसन झालं.
काय होती नेमकी शंका?
ती होती आता का माझ्या मनात आहे ती माझ्या मनात राहणार.
पण तुम्ही जगजाहीरपणे सांगितलं होतं, स्टेटस ठेवलं होतं, त्यामुळे विचारणं गरजेचं आहे.
शंका होती आपसात, कौटुंबिक चर्चा कधी बाहेर करायची नसते.
मग आता तुम्ही काय नेमकं केलं? तुम्ही दोन ठिकाणी उमेदवारी दाखल केली अपक्ष
हो, मी दोन्ही ठिकाणी अर्ज मागे घेतलेला आहे. मी यानंतर पक्षाचं काम करणार आहे. नितेश राणे साहेब साहेबांसोबत जसं आतापर्यंत काम केलं त्या पद्धतीनेच काम करणार आहे. त्यांना फार मोठं होण्याचं आम्हाला बघायचं आहे, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
हरकुळमध्ये.
पुढची वा पुढील वाटचाल राजकीयदृष्ट्या तुमची कशी असेल पक्षाची?
कशी मी आहे तीच, त्याचा बदल काय नाही, बदल कोणता नाही, शेवटपर्यंत राणे समर्थक.
आता तुम्ही उमेदवारी आपले अर्ज मागे घेतला अपक्ष, बंडखोरी केली होती. बंडखोरी मागे घेतल्यानंतर तेथील अधिकृत जे उमेदवार आहेत महायुतीचे, उदाहरणार्थ हरकुळमध्ये असलेले मनोज रावणे असतील म्हणा, भाजपा शिंदे शिवसेनेचे, आणि फोंड्यामधील बबन हळदेवे असतील, यांना आपला सक्रिय पाठिंबा असणार आहे का? सक्रिय
आधी पहिले तुम्ही बंडखोरी कधी होते? जेव्हा अर्ज मागे घेतल्या न घ्यायचा नस नसल्यानंतरची बंडखोरी. मी बंडखोरी केलेली नाही, मी विरोधात माझं मत व्यक्त केलं होतं, माझ्या मताचं निरसन झालेलं आहे. त्यामुळे मला काय बंडखोरीचा काही विषयच नाही, मी आहे त्या पक्षामध्येच आहे. आणि
नाही, प्रश्न हा राहिला परत की तुम्ही त्यांना सक्रिय पाठिंबा व्यक्त करणार आहात का दोन्ही उमेदवारांना, मनोज रावणे हरकुळमध्ये आणि फोंड्यामध्ये बबन हळदेवे?
नितेश राणे साहेब जी जबाबदारी देतील ती खंबीरपणे पार पाडणार.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.